नमस्कार. आपण 4 वाजता दुपारी हवामान अंदाज दिला होता 20 तारखेला दुपारी. आता रात्र झालेली आहे, आता 3 वाजत आहे रात्रीचे, सॉरी 2 वाजत आहे रात्रीचे. आणि हा जो पाऊस आहे सतत एका तासापासून चालू झालेला आहे. दुपारच्या अपडेटमध्ये आपण सांगितलं होतं कोणत्या भागात कशा प्रकारे पाऊस चालू होणार, तर त्याप्रमाणे आता सध्याच्या परिस्थितीत हा पाऊस जो आहे यवतमाळ जिल्हा, त्यानंतर नांदेड जिल्हा, हिंगोलीच्या बऱ्याचशा भागात, वाशिम, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूरचा पश्चिम भाग, अमरावती जिल्हा बराचसा भाग असा हा पाऊस सध्याच्या परिस्थितीत चालू आहे. तर मला अपडेट द्या. प्रकाश कामनकर हवामान अंदाज हा जो आपला फेसबुक ग्रुप आहे, या ग्रुपवर तुम्ही प्रत्येक वेळेस हे अपडेट तुम्ही देत जा, व्हिडिओ टाकत जा, मी अप्रूव्ह करतो. समाधान आता सध्या या गोष्टीचं आहे, आपण जे सांगत आलो 17 तारखेच्या पुढे निर्णय घेऊ, तर 17 तारखेपासून सांगितलं परत आपण ज्या ठिकाणी पेरणीयोग्य पाऊस झाला अशा ठिकाणी पेरण्या करा, पेरणीयोग्य पाऊस झाल्याशिवाय पेरणी करू नका. विचित्र परिस्थिती यावर्षी निर्माण झालेली आहे, परंतु आता सध्या आपण कालपासून सांगत आहोत ज्या ठिकाणी पाऊस झाला अशा ठिकाणी पेरण्या करून टाका, कारण आणि विदर्भात हा पाऊस जास्त राहणार आहे 22 तारखेपासून जो होणार आहे तो, आणि मराठवाड्यात सुद्धा बऱ्याच भागात तो पाऊस राहणार. त्यानंतर विशेष म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील आता पेरण्या मार्गी लागणार आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, जळगावमध्ये लवकर पाऊस आहे. म्हणजे उद्याच्या अपडेटमध्ये आपण जो आज व्हिडिओ दिला 4 वाजता दुपारी, तर त्यात आपण सांगितलेलं आहे की जळगाव आणि अहमदनगर याही भागात, उत्तर महाराष्ट्राच्या भागात हा पाऊस लवकर सुरू होणार आणि पुढील दिवसात लगेच म्हणजे दुसऱ्या दिवशी, तर तो 25 तारखेचा आपण 25 तारखेपर्यंतचा आपण हवामान अंदाज दिलेला आहे. त्यात एक परत आता उद्या हवामान अंदाज देऊ आपण आणि अपडेट देऊ. तुम्ही ग्रुपवर व्हिडिओ पोस्ट करत जा आपल्या प्रकाश कामनकर हवामान अंदाज नावाच्या, मी अप्रूव्ह करतो तिथे. आणि तुमच्या जिल्ह्यातील, तुमच्या तालुक्यातील काय परिस्थिती आहे पेरण्याची हे सुद्धा मला सांगा. धन्यवाद.